मन आलाय आमचा, हा बघा. अ, भाई बारा बारा करायच्या तुला.
ए दात कर दात कर दात कर.
बाहुबलीमध्ये आज घेतला होता, आज होता शॉट तो. बस बाहुबलीचा भेटला आम्हाला बाहुबली.
Good morning, welcome back to the new video. So आज जस्ट चालू आहे आम्ही सगळे फर्स्ट टाईम म्हणजे लाईफमध्ये या ताम्हिणीला. तर जस्ट आलो मी पी जीला. तर पी जीला तर हा पहिलाच माझा लॉंग ब्लॉग असेल पी जीला आल्यानंतर. तर चला लवकरात लवकर करूया आपली तयारी फटाफट आणि जाऊया direct Tamhini. Let's go. So finally ready झालो आता आपण जायला. तो let's go. आधी सगळ्यांना जाऊया फ्लॅटला तीनशे पाचला. पोरांकडे त्यांची तयारी झाली का ते बघूया आणि त्यानंतर जाऊया पुढे. सो वातावरणही असं खूप मस्त झालं आहे आज, काही वांदा नाही. तर तिथे जाऊन बघू, तिथे जाऊन तर अजून एक नंबर असं वातावरण राहील. सगळ्यांना जाऊया. First time I am visiting to Tamhini. तो let's go, बघूया कसं आहे. चलो गाईज, सगळे ready?
Yes, hello hello.
Done. Hello hello done. साथ आम्हाला आम्ही नाश्ता करायला स्पेशल इंदोरी स्पेशलला हे आमचे गणेशदास सरोने. आणि फायनली आता आम्ही निघतोय ताम्हिणी. नाश्ता करतोय आम्ही पोहे सॉर्टेड. बाकी मेंबर होऊन आले नाही आमचे, कुठे काय माहिती.
बाकी मेंबर झोपलेले नाही येतील.
येता येत आहे.
मन आलाय आमचा, हा बघा. अ, भाई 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 दात भाई दात
ए दात कर दात कर दात कर. Bhuvan Bam Bhuvan Bam Bhuvan Bam light.
बंद लाईट.
इकडे बघ, ए, असं कर रे. बघ रे, इकडे.
इकडे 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 इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. पर्वत फिरुकी.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ.
काय आहे तुम्ही पाहू शकता. सर स्टार्टिंगच अशी आहे तर एंडिंग कशी राहील भाई. वा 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 वा. अभी जस्ट धूप थी, अभी बारिश आने लगी. मतलब मौसम ने ऐसे वो बोलते नहीं क्या रील ने क्या लगा जज्बात पलट दिए.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए।
वो वैसी रील वो मीम डाल देंगे, समझ जाएगा. लेकिन जो भी मजा आ रहा है गाइस, एक नंबर. चलो
हेलो गाइस, तो हम आज Tamhini घाट जा रहे हैं.
ओके,
हमारे साथ
थांब, आवाज येत नहीं.
दो ड्राइवर है,
हाँ शुरू शुरू.
तो तो हमारे पास तीन ड्राइवर है, एक युवराज भाई, एक गणेश भाई और एक मैं. तो, तो हम आज निकल पड़े हैं ताम्हिणी घाट. मौसम अच्छा है.
ये जो बंदा इसने अपने इस सीरीज में काम किया है, टीटू बाबा का रोल इसने किया है Bhuvan bam का. Please show your face sir.
Hello guys, हम निकल पड़े हैं ताम्हिणी के लिए.
चलो गाइस, चलो let's go guys. अभी आ चुके हैं, माझा रस्ता कव्हर हो चुका है. चला जाऊया आता ताम्हिणी. छोटे धबधबे, पण आपल्याला पाय मोठा वाला. तो let's go, थोड़ा आगे जाना पड़ेगा.
चलो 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 चलो, let's go guys, come on come on guys, come on. और we are come, I think yeah we are reach. There is धबधबा. नाइस, मजा आ गया. भावांनो, आता आलेले आम्ही ना एक अशा सुंदर अशा ठिकाणी, ते म्हणजे धबधबा. फुल मस्त हा धबधबा, एन्जॉयबल. इथे दादा इथे, चलो फुल मजा. चलो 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 चला जाऊया आता. अरे वा धबधबा. चलो गाईज, let's go, जाऊया आता आम्ही. थोडं पहाडीचा रस्ता आहे बघा आणि बॅक साईडला आपला धबधबा. खूप सुंदर असं दृश्य पाहून आता आम्ही जातो पुढे, रवाना होतो आधी आमच्या पुढच्या राईडला. सो let's go, चलो. Hi hi hi, new member join झाले आपल्या ब्लॉग मध्ये, युवराज दादा. चलो, आणि आपले पुराणे मेंबर इथे दादा साळुंके आणि हे बाकी गणेश सोनवणे. चला जाऊया, चलो let's go. Just आता आम्ही मस्त धबधबा पाहून, वॉटरफॉल पाहून थांबले वडापाव खायला. तो जो फील असतो ना गाईज, एक नंबर. आणि सगळ्यात बेस्ट वडापाव आजपर्यंत आम्हाला जो भेटलाय ना तो म्हणजे आम्ही भीमा भीमाशंकरला गेलो होतो ना तेव्हा, तो एक नंबर.
वा वा, एक नंबर.
म्हणजे तो वडापाव खायला आपण कमीत कमी पन्नास पंचावन्न किलोमीटर जाऊ शकतो. क्या रे? हा सनकिस्ट.
सनकिस्ट.
चलो.
आमच्यामध्ये एक खूप मोठा इंग्लिशचा तज्ञ समजणारा शोध आहे.
गे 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 गे.
प्रत्येक ठिकाणी तो एवढी इंग्लिश वापरतो, what is this pool, what is this pool.
हा, आणि आता इथं तामिळला आला तर तिथं सगळी इथं भुट्टा म्हणताय, इथं काय म्हणताय?
आणि आज लिटरली हा भुट्टा, मक्का, काय काय शब्द आहेत.
हा आवडा नाही, कणीस द्या म्हणे, कणीस.
हा काय बोलतो, कनिस कनिस. अरे what is this mad
अरे गांडू, original शब्द आहे तो. तुला काय तुला काय बारा बारा करायचं तुला?
ए गर्लफ्रेंड सोडल्यावर असेच कांड होतो. जाऊ दे, चल, it's okay भाई, मैं तेरे साथ हूँ.
आता कॅमेरा.
वडापाव आले आमचे, एक नंबर.
अरे जो जॉईन कर दिला, जॉईन कर.
चलो एन्जॉय. या पावसात शांत खायचा तिथंच वेगळा आहे काही.
संपलं, टाकतो आता video.
It's okay.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on.
आता जस्ट थांबलेलो गाईज आपण. इथं एक व्ह्यू भेटला आम्हाला, सो तो व्ह्यू बघण्यासाठी थांबलोय. पुरी गाईज, फुल पब्लिक अँड हंटरचं कलेक्शन बघताय का तुम्ही? तीन Hunter, one two three, same colour. हा सो चलो. आणि आमची एक पब्लिक कुठे राहून गेली काय माहिती, अजून बी दिसत नाहीये. का कुठे थांबले काय माहिती त्यांना. चला जाऊया. Just we are coming to this dam. तेव्हा बॅक साईडला इकडे पूर्ण आपली पब्लिक. चलो जाऊया. आमचा व्हिडिओ काढायला काय कमी झालेली नाही, फक्त आता एक प्रॉब्लेम आहे की पाऊस खूप जोरात आलेला आहे आणि कंटेंट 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 फुल रील्स वगैरे फुल. आणि मौसम बघा तुम्ही.
तो अभी अभी हम इस डैम पे आए, मुशी डैम पे, and let me show you the view भाई.
Just guys, exploring my first bucket list in my life. This is Tamhini Ghat, and there's are two bakchod peoples in my life.
More view with us guys. ये देखो, ये मतलब यहाँ से नहीं हो रहा है, मैं आपको फ्रंट कैमरे से दिखता. बहुत अच्छा भावना, एक नंबर असा व्ह्यू आहे खरंच. चल तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो फुल. आणि बघा इकडे साईडला वातावरण भावांनो, वातावरण पैसा वसूल असं वातावरण आहे फुल. कुठून थेट आणि आमचे युवराज दादा क्या टेंशन में बैठे हो भाई. <laughs> अरे हमारा किरमाडा आ गया इधर, ये देखो हमारा किरमाडा. आपल्याला भेटला आता खेकडा आहे. तांबे तांबे मागे वय मागे वय मागे वय, माझ्या ब्लॉग मध्ये येणार नाही. तेव्हा काही खेकडा तो चालला त्याच्या घरात.
येल्लो कलरचा आहे थाला फॉर रिझन.
येलो थाला फॉर रिझन काही. चलो फायनली येऊन गेला आलो होतो आम्ही. और एक स्पॉट, और एक स्पॉट भाई, स्पॉट पे स्पॉट इधर. चला नाईस. तेव्हा भावांनो डायरेक्ट रिटर्न येतोय पाणी. एक नंबर व्ह्यू बघा इथं. फाय एक्स ला गेले बघा. जितेश भाऊ पैसा वसूल व्ह्यू आहे का?
एकदम पैसा वसूल.
काही क्लास आला, काही क्लास आला, स्टार्टिंग होती ना खूप क्लास आली.
काहीच क्लास काहीच क्लास काही क्लास. भाई काय व्ह्यू, काय व्हिडिओ है गणेश, एक नंबर व्हिडिओग्राफी गणेश सर ने. अभी यहाँ पे एक वाटरफॉल है, वो हर्षु भाई बोल रहे ये चढ़ जाते, लेकिन ये जो बंदा है इसको चढ़ना नहीं आता वाटरफॉल.
किसको चल हम्म रहने अभी देखते हैं.
तो अभी देखते हैं कहाँ पे जाने का है. अभी कहाँ जाने देखते हैं गाइस. हे बघा कसला रस्ता, ट्रॅकिंग कसला रस्ता है गाइस, ये बघा फुल शॉर्ट एक नंबर.
शॉट लेने के लिए परफेक्ट जगह क्लियर, एक नंबर शॉट काय घ्यायचं सांगा तुम्हाला.
चलो और इस पे वही सीन है, शॉर्ट वाला dance. We are making the one reel guys. So एक रील्स आता बघूया, एक एक ठिकाणचा शॉट घेत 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 आणि एक नंबर.
इधर इधर ही भाई, गीता भाई, गीता
हे बाकी मेंबर कम है हम. चलो ये देख लो, चलो चलो. हा बाहुबली मध्ये आज घेतला होता, हाच होता शॉट तो. बस बाहुबलीचा भेटला आम्हाला, बाहुबलीचा धबधबा.
देवारा
बीवरम तीवरम चलो गिवरम.
वरती वरती
पायसा टाकतो जरा, पायसा टाकतो का?
काय इकडे आलो आम्ही आणि खाली बघ ट्रॅक करून आलोय बा. ए तिथे दादा आरती भाऊ चालले.
काय बघा फुल राडा. इथून खा वरती यायचं आणि मग डायरेक्ट खायचं. भावानं बेकार अशी मजा आली आम्हाला इथं लिटरली. खूप असा मस्त असा धबधबा आहे फुल एन्जॉयबल. आता आमचं पूर्ण ताम्हिणी घाट फिरून झालेला आहे, फुल एन्जॉयबल. आता डायरेक्ट इथून गुमाने गाडी काढायची आणि रप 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 सिरी पिरी पिरी टिरी टिरी डायरेक्ट घराच्या इथं जेवायच्या बंदोबस्तला. चलो हा बघा आला बघा चंगड्या बोले सिरी सिरी पुरी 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 सिरी. सो काही जस्ट आता पीजीला आलो आणि मस्त आंघोळ वगैरे पूर्ण प्रॉपर झाली आणि येताना आम्ही काही शूट केलं नाही कारण की लिटरली येत होतो, पाऊस वगैरे होता त्यामुळे. पण जे आज ताम्हिणी घाटची आम्हाला मजा आली ना भाई, एक नंबर एक नंबर. सगळ्यात लोएस्ट प्राईसची ट्रिप आमची झाली. आम्हाला पर हेड फक्त काहीतरी तुम्हाला सांगतो थ्री हंड्रेड रुपीज बस एवढं आले जाऊन येऊन सगळं फुल एन्जॉयबल. आता वाजले संध्याकाळचे सहा साडेपाच सहा झालेले आहे. आता मस्त जाऊ जेवण वगैरे करू आणि सॉर्टेड. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. बाय.